नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत कांदा पोहे. चला तर बघूया आपण कसे कांदा पोहे करतो. स सगळ्यात आधी आपण पोहे घेतले आणि त्यांना पाण्यातनं भिजून घेतलं आणि ते थोडेसे शंभर दीडशे ग्राम शेंगदाणे घेतले, दीडशे ग्राम शेंगदाणे घेतले. त्याच्यानंतर थोड्याशा मिरच्या, कांदा आणि कोथिंबीर कापून घेतला आणि आता कढाई ठेवली, गॅस चालू करूया आणि त्याच्यावर तेल टाकूया. चला तर मग बघूया. आता आपण गॅस पेटवून घेतला आहे आणि गॅसला त्याच्यामध्ये आपण दोन तीन उघडे तेल टाकू. तेल घेऊया आणि टाकूया. सगळ्यात आधी तेल टाकूया. आपण एवढे पोहे घेतले याच्यासाठी दोन उघड्या तेल टाकू, दोन ते अडीच. आणि तेल गरम होऊ देऊ. टाकून घेऊ पोहेवर हळद आणि मीठ.
चला तर मग मीठ टाकूया, मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊया.
हळद मीठ टाकू,
सगळे पोहेमध्ये मीठ आणि हळद टाकले आणि मिक्स करून घेऊया आता.
करून घेऊ. तेल गरम झालंय. सगळ्यात आधी शेंगदाणे टाकू. ते शेंगदाणे टाकून शेंगदाणे टाकून आणि असं तळून घेऊ शेंगदाण्यांना. आणि जिरे टाकले का जिरेच्या नंतर लगेच जिरे गरम झाले का मिरच्या टाकू. मिरच्या झाल्याच्या नंतर गरम झाल्या घ्या, मिरच्या चांगल्या मस्त झाल्या आता. त्याच्यानंतर आपण लगेच कांदा टाकू. कांदा परतून घेऊ. मस्त असा कांदा परतू. कांदा परतणं चालू आहे. गॅस आपण मस्त असा मिरची कांदा टाकले. आता याच्यामध्ये आपण हळद आणि मीठ टाकू.
हळद आणि चवीनुसार मीठ. चला तर मग आता टाकूया पोहे. मस्त असं स्वाद येतोय, खूप छान असा वास येतोय. मला असं मस्त आपण त्याला मिक्स करून घेऊ. पोहे, हळद, मीठ, कांदे जे टाकले होते आपण त्यांना असं मस्त छान असं मिक्स करून घेऊ. आपले पोहे गरम झाले. चला तर मग आता टेस्ट करूया कसं कशी झाली टेस्ट. चला तर मग आता टेस्ट टेस्ट बघूया कशी झाली. छान टेस्ट झालेली आहे, खूप छान लागतोय.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.